भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या चरणी मानाचे त्रिवार वंदन. तसेच श्री स्वामी सेवा मार्गाची मुहूर्तमेढ तसेच श्री स्वामी सेवा मार्गाची मुहूर्तमेढ रोवणारे परमपूज्य सद्गुरू नारायणदासजी पिटले महाराज यांच्या चरणी, तेजोनिधी परमपूज्य मोरेदादा प्रातस्मरणीय परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी त्रिवार वंदन. आज आषाढ कृष्ण पंचमी, पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचा शुभ दिन, वार गुरुवार. तदनुसार आजची फिरंगी तारीख 25 जुलै 2024. गुरुवारच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. परमपूज्य सद्गुरू नारायणदासजी पिटले महाराजांनी लावलेल्या श्री स्वामी समर्थ सेवा मार्गाच्या बीजाचं आज वटवृक्षात रूपांतर झालेलं आहे आणि या वटवृक्षात व्यवस्थापन करताना कोणतीही अडचण येऊ नये म्हणून परमपूज्य गुरुमाऊलींनी एकूण 11 विभागामध्ये गुरुपीठामार्फत राबवण्यात येणाऱ्या उपक्रमांना विभागला आहे, ज्यामध्ये मग कृषी असेल, स्वयंरोजगार विभाग असेल, प्रशिक्षण विभाग असेल, असे अनेक विभाग आहेत. परंतु या सर्व विभागांमध्ये सर्वात महत्त्वपूर्ण कोणता जर अंश असेल तर तो म्हणजे ज्ञानदान, ज्ञानार्जन, मार्गदर्शन. कारण आपल्या देशामध्ये ना विद्वानांची कमतरता आहे ना विद्वत्ता प्रचूर ग्रंथांची, परंतु हे जे विद्वत्ता प्रचूर ग्रंथ आहेत हे सर्वसामान्य जनतेला कळतील असे नाही आहेत. त्यांची भाषा जड आहे, समजायला जड आहे आणि त्या मार्गदर्शनाच्या सेवेतून ज्ञानदानातून आपण हे सर्व ग्रंथ सर्वसामान्यांच्या भाषेत सर्वसामान्यांना समजवायचा प्रयत्न करत असतो. त्याने काय होतं तर एका सुरक्षित, सुशिक्षित, सुसंस्कृत, सभ्य, परायण, सर्व हितप्रद व्यक्ती आणि समाजाची संरचना होण्यास मदत होते, जे की आपलं आहे. आणि असे ज्ञानदानाचं पवित्र कार्य आपल्या केंद्रामध्ये अविरत चालू असतं आणि दर गुरुवारी एक मार्गदर्शन रूपी आहुती आपण या ज्ञान यज्ञामध्ये टाकत असतो. त्याच शृंखलेमध्ये आजच्या अगोदर मार्गदर्शन होईल, त्यानंतर प्रश्नोत्तर सेवा होईल. यानंतर आदरणीय महेश सर. श्री स्वामी समर्थ.
इथं बसू आपण, इथं बसू. तू काढलं पण नाही का?
नाही गेला ना तो कॅमेरा चालू असतो.
पण काढायचा होता. इथं बसू आपण. तिथं बसू.